झोपून खात्यात हे. बघितलं नाटकं तर, आणि चाराय पाहिजे. कसं झालं? मस्त. धर आता माधुराला चारते.
नको मला.
धर घ्या. हा.
मी व्हिडिओ म्हणा.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? आज मी दाखवत आहे तुम्हाला दोन किलो आटा दळून आणलाय. हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ अर्ध मळून ठेवलं आहे आणि हे बघा आता अर्ध परत चाळते. असे हे बेसन शेवचे लाडू, सॉरी शेवचे लाडू. पूर्ण व्हिडिओ बघा कसा वाटतो तो. आणि हे मळून एक तास भिजवून ठेवलेला. नंतर बघा शेव बनवली अशी. तेल टाकलं, तेल चांगलं कडकडून तापवलं आणि शेव बनवली. मिस्टर घरी होते ना, त्यांना बघा हा व्हिडिओ काढायला लावला आहे. बघा किती त्यांनी कळी चुर चुरता चुरता हा व्हिडिओ काढला आहे. बघा सगळं पुसट पुसट दिसतंय की नाही. कुठलं काम कोणाला करायला लावायचं तर हे असं आहे बघा, हे पूर्ण पुसट दिसतंय. मग नंतर मी ओरडले, पण काढलेला व्हिडिओ होता तोच परत मी काढला आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी हा घेतलेला आहे. किती पुसट आहे व्हिडिओ, त्यांनी काढला आहे मिस्टरांनी. आणि त्यांना लावले होते कामाला. मी काय करायला, शेव चोरायला. दोन किलो म्हणल्यानंतर माझे हात खूप दुखत होते. सगळे शेव पाडले दोन किलोची आणि त्याला साखर घेतली बघा दीड किलो दोन किलोला. आणि पुढे बघा अजून किती मस्त आहेत, मस्त लाडू झालेत, सर्वांना आवडले, खाल्ले सर्वांनी. हे बघा शेव कशी पाडायची. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि पटापट पटापट काढायचं. दोन किलो आहे असं सांगते मी. दोन किलोची शेव ही सगळी मिस्टरांनी चुरली. त्याच्यात टाकते बदाम, कापून ठेवले होते एकदम मी, बदामाचे काप करून ठेवले होते. नंतर काजूचे तुकडे करून ठेवलेले. अजून नंतर पिस्ता, पिस्ता पण बारीक कापून ठेवलेला. एक माझ्याकडं कापायचं यंत्र आहे, त्याने पिस्ता कापलाय म्हणून बारीक झालेला आहे. हे काजू आहेत, हे हाताने तुकडे केले. तुकडे तुकडे आले ना लाडूमध्ये तर खूप छान लागतात लाडू. हे बघा हा पिस्ता ते मशीननं कापलाय. काजू हे कापले ना मशीननं तर खूप बारीक होतात, म्हणून का काजू आणि बदाम हाताने तो कापले सुरीने. आणि पिस्ता आणि इलायची पावडर. आता इलायची पावडर, मनुके, असे हे शेवचे लाडू कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये सांगा. आणि लवकर या खायला, नाही तर संपल्यानंतर बोलचाल आम्हाला बोलवलं नाही म्हणून. इलायची पावडर टाकले, ह्याच्यात पण टाकले. आणि पाकामध्ये बघा दीड किलो साखर घेतले, त्याच्यात पावणे दोन ग्लास पाणी ओतले. हे बघा हा एक ग्लास फुल पाणी ओतलं.
नंतर पाऊण ग्लास घेतला वरच्या रेषेपर्यंत. हे बघा पाऊण ग्लास. नंतर असे एवढे पाण्यात साखर टाकली, गॅस चालू केला. चालू केले केल्या बघा कसं आहे साखर. पाक आलेला पण सांगते तुम्हाला कसा समजायचा असतो. आणि त्याच्यामध्ये दुधात भिजत टाकल्यावर केसर छान होते ना, म्हणून पाकामध्ये चांगली शिजवली केसर आणि ती केसर टाकली बघा मस्तपैकी. कसं आहे हां सांगा कमेंटमध्ये मग, आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा बघा, तेव्हा कळणार शेवचे लाडू कसे बनवायचे. हे बघा मस्त ना. हा पाक आत्ता चालू झाला, आत्ताशी साखर विरघळले, खूप वेळ लागणार. आणि ते पाणी घेतले काचेच्या वाटीमध्ये, पाक आला ना कळतो म्हणजे. हा बघा हा आत्ताशी कवर व्हायला लागलाय, आला नाही पाक. पाक यायला खूप वेळ लागतो, तरी पाऊण तास लागतो. हे बघा हे आहे ना दाखवते ना, हे एक तार तुटली नाही पाहिजे, हे तुटते त्याच्यामुळं पाक आलेला नाही. म्हणून हलवत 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 राहायचं आणि गॅस फास्ट ठेवायचा. पाक यायला लागला की स्लो करायचा. हे बघा अजून नाही आला तर नाहीच येणारच नाही लवकर. आता बघा यायला लागला, बुडबुड यायला लागले ना बाजूनं, तेव्हा समजायचं थोडासा पाक तयार व्हायला लागलाय. बघा आता किती मस्तपैकी पाक बनवला आहे. कोण कोण बनवता तुम्ही घरी बनवता शेवचे लाडू, कसे बनवता कमेंटमध्ये सांगा. बघा अजून बराबर फटाकडे एवढे फुटतात ना बाहेर, व्हिडिओ एडिट करता येत नाही ते. सॉरी, फटाकड्याचे पण आवाज पाहिजे, दिवाळी आहे ना. हे बघा आला पाक आता. आता दोन मिनटं अजून ठेवणार, आता परत नाही दाखवणार, पण असं व्हायला लागलं दोन मिनटं ठेवणार आणि ओतणार मग कळीमध्ये. हे बघा ओतला, पूर्ण दोन किलो आहे ही कळी. आणि इलायची पावडर पण थोडी टाकली मी, आणि मळताना मीठ टाकले या शेवला, पीठ मळताना. हे सांगाय विसरले मी, सॉरी. माझा कुकिंगचा चॅनल नाही आहे ना, म्हणून जरा मी असं सांगते, <clears throat> प्रॉपर नाही दाखवत आहे. आणि एवढे फटाकडे बाहेर फुटतात ना दिवाळी असल्यामुळे, मध्ये मध्ये फटाकड्यांचा आवाज मस्तच ना. हे बघा किती मस्त हलवलं आणि दोन मिनटं झाकून ठेवलं. मग माझ्या मुली पण मला बांधू लागल्या लाडू. माझ्या हाताला फोड आल्यासारखा झालेला, गरम गरम बांधायला लागतं ना हे थोडं. हे सगळं एक जीव केला खाली वर करून, हात खूप दुखायला लागले हो. दोन किलो हलवतो हलवून हलवून.
सवय असेल ना तरीसुद्धा हलवायला खूप लागतं. हे बघा, हे मी बांधला लाडू पहिला. कसा बनलाय? मस्त ना? हां, बघा फुटतोय का? आणि सॉफ्ट नरम छान झालेत. हे बघा, ही मुलगी, मोठी मुलगी पण बांधू लागते, छोटी मुलगी पण लागते. तिघींचे पण लाडू बनवलेत आम्ही तिघींनी. साईज दाखवते तुम्हाला तिघींनी बनवलेल्याची. सगळ्यात छोटा आहे ते छोट्या मुलीने बांधला आहे. हो का, ह्यो दोन नंबरचा आहे तो मोठ्या मुलीने आणि मोठा आहे तो मी बांधला आहे. असे आमचे तीन प्रकारचे लाडू तयार.
हे दोन किलोचे लाडू कसे आहेत?
या खायला मग.
दोन किलोला दीड किलो साखर घातली आणि दोन किलो डाळ. शेवचे लाडू कसे वाटले? पूर्ण रेसिपी दाखवते नंतर. नरम पण आहेत, मस्त नरम झालेत. थांबा फोडून दाखवते. खाली कर दे, खाली कर दे. कसे आहेत? तर आपण
मला चारताना दाखव.
हां, चालताना दाखव.